खरंच वाल्मिक कराड सुटणार का? वाल्मिक कराड याने जिल्हा न्यायालयाकडे अर्ज केला आहे की मी या प्रकरणामध्ये म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडामध्ये मी निर्दोष आहे. म्हणजे वारंवार हाच विषय घेऊन त्याचे वकील माननीय न्यायालयाला सांगत आहेत की संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराड यांचा कुठलाही रोल नाही आणि ते निर्दोष आहेत. माझी प्रॉपर्टी किंवा म्हणजेच वाल्मिक कराड यांची जी गैरमार्गाने कमवलेली प्रॉपर्टी आहे ती जप्त करण्यात यावी असे सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांनी कोर्टाला वारंवार सांगितलं. त्याच अनुषंगाने वाल्मिक कराड यांच्या वकिलाने न्यायालयाकडे अर्ज केला की अशी कोणतीही प्रॉपर्टी किंवा जी मिळकत आहे ती आपला जप्त करणार नाही. हाच विषय धरून या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. चला तर मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 4-5 महिन्यापूर्वी, जवळपास 6 महिने होऊन गेले, संतोष देशमुख हत्याकांड भारत देशातील एक म्हणजे आजपर्यंत कुठलाही एवढं निर्दय म्हणजे हत्याकांड झालं नव्हतं आणि याच हत्याकांडामध्ये वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून चाटे असतील, आंधळे असतील यांनी 7 ते 8 लोकांनी मिळून संतोष देशमुख यांची खूप निर्दयीपणे हत्या केली आणि याच हत्यामध्ये प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आलेली आहे. परंतु वाल्मिक कराड हा बालिश बहु बायकत बडबडला याप्रमाणे तो न्यायालयाकडे म्हणजे सांगत आहे की मी म्हणजे निर्दोष आहे, माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही आणि मला या प्रकरणामधून वगळण्यात यावं. हा आजही याला वाटतं की माझं कोणीही काहीही करू शकत नाही, मी इजी सुटू शकतो. याच आत्म म्हणजे आविर्भावामध्ये हा आजही जेलमध्ये वावरत आहे. मित्रांनो, इतका खुंखार दलिंदर असा जो आरोपी आहे तो म्हणजे वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडनी आतापर्यंत किती लोकांना मारला असेल हे रेकॉर्डवर आलेलं आहे आणि म्हणूनच या प्रकरणाची सर्व स्तरातून निंदा होत आहे किंवा हे होत आहे की वाल्मिक कराड सारखा क्रूर हत्यारा याला फाशीवर लटकवलं पाहिजे आणि त्याचे सह त्याच्याबरोबर जेवढे आरोपी आहेत सर्वांना फाशी झाली पाहिजे. आणि याच विषय ज्वलंत असतानाच वाल्मिक कराड न्यायालयाकडे अर्ज करतो की या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही. मित्रांनो, किती आश्चर्याची गोष्ट आहे की हा आरोपी <clears throat> याला आजही वाटतं की माझं कोणीही काही करू शकत नाही. त्याला कारण की ज्या नेत्याशी याचे भागीदोरे आहेत, ज्या नेत्यामुळं हा एवढा मोठा झाला, ज्या नेत्यामुळं या माणसाने एवढा गडगंज पैसा कमवला, हत्या करून आणल्या, आई बहिणींच्या अब्रू लुटल्या, बरेचसे कारनामे ह्या वाल्मिक कराडनी केले <clears throat> असून देखील ह्याला आज वाटतं की मी न्यायालयातून बाइज्जत बडी होईन किंवा मी निर्दोष सुटन. आणि ह्याच विषयावर किंवा ह्याच अभिभावामध्ये तो न्यायालयाकडे अर्ज करत आहे की मी या प्रकरणाशी कुठंही बांधील नाही किंवा माझा कुठलाही संबंध नाही. ज्या हत्या केल्या असतील त्या चाटेनी, आंधळेनी किंवा अन्य आरोपींनी केलेल्या आहेत, म्हणून मी निर्दोष आहे. तर उज्ज्वल निकम साहेब हे जे सरकारी वकील आहेत ते खूप स्ट्रॉंग आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. यांनी कितीही अर्ज केले तरी या अर्जाला कुठलाही <clears throat> त्याला हे काही राहणार नाही. आणि उज्ज्वल निकम साहेब हे यांना फाशावर लटकवल्याशिवाय राहणार नाहीत एवढा आत्मविश्वास आज पूर्ण महाराष्ट्राला आहे, देशाला आहे. मित्रांनो, उज्ज्वल निकम ज्या ज्या वेळेस जी जी केस घेतात त्या केसमध्ये एकही आजपर्यंत आरोपी सुटलेला नाही आणि म्हणूनच राज्य सरकारने उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून निवड करण्यात आलेली आहे. परंतु एवढा मोठे सरकारी वकील नियुक्त झाल्यावर देखील या आरोपीला असे वाटते <clears throat> की माझे या केसशी संबंध आहेत किंवा नाही ते मी कोर्टाला पटवून सांगन आणि मी याच्यातून निर्दोष मुक्तता होईल. किती म्हणजे वेडा माणूस आहे. अरे बाबा, पूर्ण जे काही साक्षीदार आहेत, जे काही तुझ्या बाजूने किंवा तू केलेले कृत्य आहेत हे सर्व कोर्टाच्या समोर आलेले आहेत. एवढंच नाही तर तुम्ही ज्या दिवशी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली त्या दिवशी जो व्हिडिओ शूट केला तो पण सीआयडीने कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. सर्व पुरावे तुझ्या विरोधात आहेत, तरीही तू कसा म्हणू शकतो की मी निर्दोष आहे? ही कुठलं तरी वेड्याचं काम आहे आणि याच्यावर परिणाम झाला की काय असा समाजामध्ये उलट सुलट चर्चा चालू आहेत. म्हणूनच आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद.